हा.
तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सोन्यानी त्याचे भाव जे आहेत ते सोन्यासारखे केलेले आहेत. दिवाळी आले का मग माणसं दिवाळी निघते ना.
आपण नाही घेत. दिवाळी काय वाटत नाही. तर बघा हे फुल नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सध्या चालू झालेली आहे दिवाळी. आज आहे धनत्रयोदशी. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता सायंकाळची वेळ झालेली आहे आणि मस्तपैकी दारामध्ये सुंदर असे दिवे लावले आहेत. तर हे बघू शकताय तुम्ही, सुंदर असे दिवे लावलेत. इथं सुद्धा लावलेत, खालती पुन्हा डेकोरेशनचं हे बघा, इथं लाइटिंग वगैरे लावली आहे. तर हे असं काही सर्व काही केलं आहे. आणि घरात सुद्धा बरेच, म्हणजे बरेच नाही, थोडे थोडेसे चेंजेस केलेत. चेंजेस म्हणजे ज्या डेकोरेशनच्या ज्या वस्तू मागवल्या होत्या की नाही छोट्या छोट्या, तर त्याच इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडं केल्यात. पण थोड्या थोड्याच चेंजेसमुळं घर खूप वेगळं दिसतंय आणि छान दिसतंय. तर तुम्हाला आतमध्ये काय केलंय ते दाखवते, श्राऊ सुद्धा काय करते ते पण दाखवते, आणि हां आमचे आहो पण काय करतायत ते सुद्धा दाखवते. तर बघा श्राऊ सुद्धा छान रेडी झाले आणि बऱ्याच दिवसानंतर आमची मॅडम काहीतरी वेगळा ड्रेस घातलाय, नाहीतर आम्हाला जास्त पॅन्ट शर्टच खूप आवडते. तर खूप छान दिसते. ॲक्च्युली तुम्हाला बॅक कॅमेराने तिचा ड्रेस दाखवते, खूप सुंदर दिसतोय. हां दाखव श्राऊ. तर बघा हा आहे श्राऊचा सुंदर असा ड्रेस. आवडलाय का?
हो.
हां, तर आता काय बोलणार आहेस तू?
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
गावाकडे कधी जाणार आहे?
उद्या सकाळी.
जायचंय का? एक्सायटेड आहेस?
हो.
किती?
खूप.
बरं, फटाके आणले का नाही पप्पानी?
आणले.
तू दाखवलेच नाही.
आहेत ना मध्ये.
दाखवणार ना? चल चल दाखव लवकर. तर बघा इथं साहेब आलेले आहेत आमचे. तर बोलता का काही?
काय दिवाळी आलेली आहे आणि आता तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या, नाही का.
हा
आज धनत्रयोदशी आहे.
हा हा
तर आज बरेच जण नाही का म्हणजे फिजिकल सोनं पण घेत असतील सगळेजण. आणि
<laughs> घडून, हा पुढे चालून येईल, पुढे चालून घडून येईल.
तो योग काय आमचा आलेला नाही आहे. कारण हो, कारण सोन्यानी त्याचे भाव जे आहेत ते सोन्यासारखे केलेले आहेत.
जाऊ द्या, सोन्यासारखे माणसं आहेत असं म्हणा तुम्ही सोबत.
तर असं तर आम्ही दसऱ्यालाच नाही का खूप सारं सोनं आम्ही घेतलं होतं.
सोन्यासारखे घेऊ, एकदाच आम्ही घेऊन ठेवले.
त्याच्यामुळे आम्ही असा
पुढच्या वर्षापर्यंत काय आम्हाला तंगी जाणवणार नाही सोन्याबाबत.
नाही नाही नाही, आम्ही जसं आता हो हो, जसं तुम्ही बघता की आता सोन्याचे भाव कशामुळे वाढत आहेत नाही का.
मात्र भाव कितीही वाढो, काही घेणं देणं नाही आपलं, आहे की नाही?
ते जसं सेंट्रल बँक सोनं जमा करून राहिलं तसं आम्ही बी सोनं जमा करून राहिलो आहे.
हा, खूप सारं खूप सारं आहे.
आणि खूप सारं घेतल्यामुळे आम्हाला काही आता गरज नाही आहे.
आणि आपण दसऱ्याच्या दिवशी वाटतो पण ना.
मग काय, आम्ही खूप सारं सोनं बी वाटले आहे.
हो.
त्यामुळे आता आम्ही काय त्या मोहात पडलो नाही. आणि आज धनत्रयोदशीच्या दिवशी काही म्हणजे हा म्हणजे प्रत्येकाच्या घरी त्यांच्या बायकांचे लाड असतात, ते लाड असतात किंवा त्यांचे हे असतात, मागण्या असतात वगैरे नाही का, की आज काहीतरी करून करायला पाहिजे.
स्पेशल जाऊन खरेदी केली नाही. हा, लाड करायला पाहिजे ना बायकोचा,
पण आता हे हो करायला पाहिजे, पण दिवाळी आले का मग माणसं दिवाळी निघते ना, असं आहे ते.
म्हणजे करायला पाहिजे ना. आपण एक घेऊन ठेवलंय अगोदरच, म्हणून आपण नाही घेत.
आता तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल की माझ्या व्यथा ज्या आहेत त्या व्यथा एकंदरीत तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरच्या हावभावाने सगळ्या कळूनच गेले असतील.
काय झालंय तुम्हाला एवढं?
तर असं आहे. आता जाऊ द्या. आता हे आपले इन्स्ट्रुमेंट्स लावलेले आहेत, रील्स पण बनवायच्या आहेत.
हा,
आणि
तुम्हाला माहित आहे गावाकडे जाण्याचा एक दिवस अगोदर, खरं तर तुम्ही हात कसं धरता माहित नाही, माझा हात दुखून आला, माहित नाही.
कळायला पाहिजे ना माझा कसा हात दुखते ते, किती माझे परिश्रम आहेत.
खरंच खूप अवघड आहे. तुम्हाला माहितीये का, हे असा कॅमेरा पकडणं एक मिनिटाच्या वर आपण पकडूच नाही शकत, कारण की खूप.
नाही मग ते कळायला पाहिजे ना माझे किती परिश्रम आहेत ते.
हो, चल क्रेडिट क्रेडिट घ्यायला साहेब मागं उभा टाकले त्यामुळं.
हा मग मी क्रेडिट घ्यायला नेहमी असतो, क्रेडिट मिळालं पाहिजे प्रत्येक गोष्टीचं.
हा, ओके.
बरं चला.
तर आता उद्या सकाळी आम्हाला जायचंय. बॅग पॅक श्रावण ना तिची एकटीची बॅग पॅक केली आहे बरं का दुपारीच. नंतर तिच्या पप्पांनी तिला भरपूर फटाके आणले आहेत. पुन्हा घरात काही चेंजेस केले आहेत थोडे थोडे छोटे छोटे अगदी, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि काहीतरी सांगायचं होतं. हा, तर उद्या सकाळी जाणार आहे.
आणि या या आणि नाही का ह्या दोघींनी स्वतःच्या बॅगा भरलेल्या आहेत आणि माझं एक शर्ट म्हणा की काहीच माझे तयार माझे काही भरण्यात आलेलं नाही आहे. म्हणजे हा अक्षरशः माझ्यावर अन्याय केलेला आहे त्यांनी दोघींनी नाही का.
कारण
म्हणजे स्वतःच्या बॅगा घेतल्या आणि त्याच्यात भरलं सामान त्यांनी सगळं नाही का. मग मला फॉर्मॅलिटी म्हणून काय माझी एक साला म्हणजे काहीच हे नाही केलेलं आहे.
नाही नाही नाही, मी सांगते ना.
म्हणजे हा अक्षरशः माझ्यावर अन्याय आहे. म्हणजे माझं एवढं दिवाळी निघत आहे.
अहो थांबा थांबा, श्राव काय करते तुम्हाला दाखवते. हा श्राव श्राव, हा श्राव लाव चल.
अरे
अजून अजून काय लावलं तर पाऊस लावला होता का भुईचक्र?
अरे हे
अहो आणा ना भुईचक्र किंवा पाऊस आणा, जल्दी लाव.
संपली.
असं असं कर ना श्राव, गोल गोल गोल. हा, ती फुलझडीला घाबरते, बाकीचे तरी लावते पण फुलझडीचे थोडस उडतंय ना त्यामुळं ती घाबरते लगेच.
तिला लावायला लागला.
जल्दी. हा श्राव, हा तर बघा हे लाव ना बाळा, लाव ना, काय ना
एवढं
लाव ना लवकर संपाई.
संपलं.
दिवे कशाला इथं?
अरे इथं नको पप्पा लगेच. मला तर भीती वाटू लागली ते हे गाव.
कशामुळे घाबरलीस तू तिथं?
मला वाटलं गाडीकडे जाईल.
तर बघा, छोटं लेकरू इथं पाऊस लावायला लागले आणि इथं मोठं लेकरू.
खूप वेळ लागतोय.
<laughs> फुलझडी लागायला ना. माझं फेवरेट तेच आहे बाई, फुलझडी. अरे रे, पाऊस लावायचा आहे, विसरले की काय?
अरे लाव ना.
ये.
दिवाळी दिवाळी.
हा, फटाक्यांशिवाय दिवाळी काय वाटत नाही.
दिवाळी.
तर बघा, हे फुलझडी सुद्धा बघा, छान कलरफुल आहे का?
नाही.
चला, याच नोटवर हॅप्पी दिवाळी तुम्हाला बरं का.
अरे यार, ती पोरगी कमी
चला चला चला.
नाही पडत.
लाव शाहू, भिवू नको. ही जरा, हा हा, लागले लागले. हा, फुसका होता का रे जरा?
धर, लाव अजून. पटकन लाव, लाव पटकन.
हा, लागलं लागलं.
दिसतंय ना?
नाही नाही, अरे रे, हा. शो, आता तू कर, तुला काय करायचं.
चला बस झालं.
तर हे बघा, मस्त असं छोट्याशा कृष्णाचं की होल्डर मागवलंय, तर ते सुद्धा आज लावून घेतलंय. बऱ्याचशा गोष्टी छोट्या छोट्या. इथली जी आपली विठू माऊलीची मूर्ती होती ना, तर ती थोडीशी बाजूला दुसरीकडे लावली, शिफ्ट केले. आणि या भिंतीवर या अशा सुंदर फ्रेम लावल्यात. तर किती छान, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींना पूर्ण लुक चेंज होतो बरं का. तर हे टीव्हीच्या वरती विठू माऊलींची मूर्ती लावली आहे आणि किचनमध्ये इथं दुसरं मी की होल्डर लावलंय, म्हणजे इथल्या किचनमधल्या काही वस्तू वगैरे अडकवायला. तर श्रावणीचे फटाके वगैरे वाजवणं सुरूच आहे. आता सायंकाळचे 7-7:30 वाजलेत. उद्या गावाकडे जायचंय. मग 8 दिवस. हो हो, यांनी माझ्यासाठी काय आणलंय माहितीये मला आणि श्रावला? हा.
ठीक आहे, मेहंदी आणि हे नेल पेंट.
नेल पेंट. तर हा, खरंच खरंच यांनी आत्ता जाऊन आणलंय बरं का. हे मेहंदी केस हाताला लावायला नेल पेंट घेऊन आलेत.
मग काय तोंडाला लावतात का काय मेहंदी?
हा, आणि
आता एवढं माहित नाही आपल्या आपल्या सबस्क्रायबरला माहित नाही मेहंदी हातावर.
नाही, आता लावायचे ऍक्च्युली आत्ता, म्हणजे आत्ता नाही.
ओके, बरोबर आहे. मला कन्फ्युजन ही झाला की काय नाही का दुपारी नाही का डोक्याला लावायची मेहंदी पण आणली होती, बरोबर आहे, त्याच्यामुळे कन्फ्युजन झालं असेल.
हा, काल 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 आणली मेहंदी, पण खरं सांगायचं म्हटलं तर लावणं झालंच नाही. आणि फटाके सुद्धा श्रावला आणल्यात. काय काय आणलेत दाखवते अगोदर. हे बघा, इथं पाऊस आणलाय, पुन्हा भुईचक्र, हे ते काय कुठले पॉप का काय हे फटाके.
फुलझडी खतम होऊन जाते, दहाच आहेत फुलझड्या फक्त. लाव लाव ती
बापरे, हे कशाला आणले हो एवढे मोठे?
काय?
फुलझड्या आणल्यात बाकी तिला.
बॉम्ब.
हा बॉम्ब कशाला आणलाय?
बॉम्ब नाही.
आ?
बॉम्ब नाही, बॉम्ब लावून उडवायचा.
हो का? पुन्हा
हा, काही काही जण आहेत त्याला उडवायचा आहे.
<laughs> आणि हे बघा, हे तोरण किती छान दिसतंय.
मी आणले.
आ चला, मी सांगितलंय कुणी आणलंय ते. हे लटकन सुद्धा, तोरण सुद्धा.
हो.
आतमध्ये तर श्राऊची बॅग, आतमध्ये श्राऊची जी बॅग आहे ती सुद्धा भरली आहे.
लटकन लटकू का मग? लटकू.
यांची बॅग भरायची राहिली आहे.
माझी बॅग नाही भरली.
आणि चला आता आता म्हणलं ना तुम्हाला रील्स बनवायच्या आहेत.
हो.
आता एक घंटा तरी लागणार आहे रील्स बनवायला, त्यानंतर स्वयंपाक वगैरे करू, हो ना?
हो. हम्म.
तर आता याच ठिकाणी ब्लॉग एंड करते.
हम्म.
तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल,
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा जो ब्लॉग आहे तो घरचा असणार आहे बरं का.
गावाकडे जातानाचा.
हां, चला बाय.